नमस्कार. mirgenchi वात्रटिका आणि कविता या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. मी अशोक मिरगे आणि आज घेऊन आलो आहे आपल्यासमोर सादर करण्यासाठी एक चित्रकाव्य. सध्या जून महिन्याची सुरुवात आहे आणि चिमुकल्यांची शाळा सुरू झालेली आहे. कुणी मुलं रडत रडत पहिल्यांदा जाणारे शाळेत जातात, ज्यांना सवय लागली ते आनंदानं नाचत बागडत जातात. परंतु काही शाळेचा पहिला दिवस अत्यंत आनंदात असतो, अत्यंत थाटामाटात असतो, तर काही शाळेचा पहिला दिवस म्हणजे मुलांच्या बाबतीत, काही मुलांच्या बाबतीत शाळेचा पहिला दिवस हा आगळा वेगळा असतो, आत्मचिंतन करायला लावणारा असतो. आणि असंच एक चित्र मला गुगलवर सर्च करताना आढळलं आणि या चित्राकडं पाहून माझी प्रतिभा जागृत झाली आणि मी हे चित्र काव्यात शब्दबद्ध केलं की काय असेल त्या माऊलीच्या मनामधले विचार, काय असेल त्यांची परिस्थिती, काय असेल तिचं भविष्य, याबद्दल मी अत्यंत भावनिक झालो आणि त्यातून ही कविता तयार झाली आणि तेच चित्रकाव्य मी आपणासमोर आज सादर करत आहे. स्क्रीनवर मोबाईलच्या तुम्हाला एक चित्र दिसेल की ज्या चित्रामध्ये एक माता, एक माऊली आपल्या मुलीला शिकवण्याच्या धडपडीतून, शिकवण्याच्या भावनेतून शाळेतून मिळालेला गणवेश अंगावर घालते आणि तिच्या मनातले विचार व्यक्त करते की लेकरा, मला वाटतं तुला रिक्षानं पाठवावं, मला वाटतं तुला स्कूल बसनं पाठवावं, परंतु नाही जमत, काळजी घे आणि रस्त्यानं जाताना काळजीनं चाल असं म्हणते ती. तर तेच मी काव्यबद्ध केलं आहे, शब्दबद्ध केलं आहे. आपण ऐकूया हे माझं चित्रकाव्य. चित्रकाव्याचं नाव आहे असाही शाळेचा पहिला दिवस. नाही नशिबी शाळेत तुला रिक्षाने जायचे, जाय पायीच लेकरा वेळेवर पोचायाचे. नाही नशिबी शाळेत तुला रिक्षाने जायचे, जाय पायीच लेकरा वेळेवर पोचायाचे. बाळा रस्त्याने चालता लक्ष देऊन चल, दावा साधणार काटा, नाही पायात चप्पल. नाही नशिबी शाळेत तुला रिक्षाने जायचे, जाय पायीच लेकरा वेळेवर पोचायाचे. थोडे साठवून पैसे तुला गणवेश आणीला, नाही शिल्लक राहिले पैसे रिबीन घेण्याला. थोडे साठवून पैसे तुला गणवेश आणीला, नाही शिल्लक राहिले पैसे रिबीन घेण्याला. नाही नशिबी शाळेत तुला रिक्षाने जायचे, जाय पायीच लेकरा वेळेवर पोचायाचे. अगं रडू नको बाळा तुला घेईल दप्तर, मोलमजुरी करून झालं देहाचं शिप्तर. एका प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये त्या लेकराला दप्तर न्यावं लागतंय. याचंही दुःख त्या माऊलीला होतंय की तिला मोठी चांगली शाक असावी, भारीची दप्तर असावं, पण परिस्थितीमुळं ते घेणं होत नाही. माझ्यासोबत ती सुट्टीत तुला नेईल कामाला, रात्री अभ्यासाला तुला जुना कंदील अनिला. नाही नशिबी शाळात तुला रिक्षाने जायचे, जाय पायीच लेकरा वेळेवर पोचायाचे. जरी शिक्षणाच्या आड आली बापाची गरिबी, तरी शिकविल तुला बघ माझी तरी खूबी. जरी शिक्षणाच्या आड आली बापाची गरिबी, तरी शिकविल तुला बाप बघ माझी तरी खूबी. नाही नशिबी शाळेत तुला रिक्षाने जायचे, जाय पायीच लेकरा वेळेवर पोचायाचे. आणि शेवटच्या माझ्या ओळी, त्या माऊलीच्या मनात अशीही भीती निर्माण होते की माझा संसार मी एका पुलाखालच्या नळीत थाटलाय, पण न जाणो ही नळीसुद्धा पूल बांधण्यासाठी कधी उचलून नेतील आणि आपलं घरच अस्तित्वात राहतंय का नाही, या चिंतेतून ह्या ओळी निर्माण झाल्या. किती दिवस मुक्काम याची कोण देई ग्वाही, शाळा सुटण्यापर्यंत घर राहील की नाही. हे लेकरा, तू शाळेत जातेस, पण तू शाळेतून परत येईपर्यंत हा आपला पुलाखालच्या नळीतला संसार राहतोय की नाही कोण जाणे.
आणि म्हणून किती दिवस मुक्काम याची कोण देई ग्वाही, शाळा सुटण्यापर्यंत घर राहील की नाही, नाही नशिबी शाळेत तुला रिक्षाने जायचे, जाय पायीच लेकरा वेळेवर पोचायाचे, जाय पायीच लेकरा वेळेवर पोचायाचे. धन्यवाद. हे माझं चित्रकाव्य आवडलं असेल तर नक्कीच माझ्या यूट्यूब चॅनलला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी आपल्याला भेटेल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.